सगळे झुकतात त्या सोनिया गांधीच्या समोर. जोपर्यंत या देशाचे राज्यकर्ते आहे काँग्रेस पक्ष म्हणून, तोपर्यंत या देशाला चांगले दिवस येऊ शकणार नाही.
हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे हे शब्द प्रत्येक शिवसैनिकाच्या कानात आजही गुंजतात. पण uddhav thackeray हे सत्तेच्या हव्यासापोटी इतके बहिरे झालेत की त्यांनी भगव्याचा घोर अपमान केलाय. हा क्षण म्हणजे शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे. ज्या शिवतीर्थावर बाळासाहेबांनी हिंदुत्वाची गर्जना केली, तिथे सावरकरांचा अपमान करणाऱ्या rahul gandhiंच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ उद्धव ठाकरेंवर आली आहे. पण सत्तेसाठी कितीही लाचारी, अहो हे शिवतीर्थ Maharashtraसाठी तीर्थक्षेत्र आहे. bala saheb thackeray आणि शिवतीर्थ हे समीकरण आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी याच शिवतीर्थावरून राष्ट्रप्रेम, हिंदुत्व आणि देशभक्तीचा पहिला हुंकार भरला. याच शिवतीर्थावरून हिंदुहृदय सम्राट वंदनीय bala saheb thackeray यांनी मराठी माणसाच्या सन्मानासाठी आणि हक्कासाठी शिवसेना स्थापन केली. पण मुख्यमंत्री पदाची खुर्ची न मिळाल्यानं उद्धव ठाकरेंनी आपली मराठी अस्मिता वेशीला टांगली. सत्तेसाठी काँग्रेसच्या अखंड प्रेमात बुडाल्यामुळे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, असंही आता उद्धव ठाकरेंना बोलता येत नाही. उलट शब्द बदलून देशभक्त असं म्हणावं लागतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व गांधींच्या चरणी अर्पण केलं असंच खेदानं म्हणावं लागेल. कलम 370ला विरोध करणाऱ्या आणि आतंकवाद्यांना पाठीशी घालणाऱ्या फारुख अब्दुल्ला सोबत तुम्ही बसलात म्हणजे uddhav thackeray तुम्ही हिंदुत्वाशी गद्दारी केली हेच खरं.